नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते ओल्या मुगापासून भाजी बनवते. हे बघा, आपले गावाकडचे शेंगा आहेत ना मुगाच्या, त्या शेंगामधले हे आहेत दाणे. हे बघा, मी सोलून घेतलेले शेंगा. हे एक वाटी मुगाचे दाणे आहेत आणि हे एक कांदा घेतलेला आहे कट करून छोटासा, आणि हे आहे लसूण 7-8 पाकळ्या घेतलेले आहे सोलून, हिरवी मिरची भाजून घेतले आणि हे आहेत जिरे. आपल्याला आता आहे ना हे मूग आहे ना आपल्याला भाजून घ्यायचे आहे आपल्याला आता हे ओले मूग आणि हे लसूण, हिरवी मिरची, जिरे आपण मीठ टाकून याचा ठेचा बनवून घेऊ आपण. बघा, मी आता इथं पॅन ठेवले. पॅनमध्ये पहिले हिरवी मिरची भाजून घेतलेली आहे. आता आपण त्यामध्ये आहे ना हे जे मूग आहेत ना दाणे हे ओले, आपण हे भाजून घेऊ. बघा, मी आता आहे ना हे मूग आपले मस्त भाजलेले आहे. आता आपण आता आहे ना याला काढून घेऊ आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये याला वाटून घेऊ आपण थोडंसं जाडसर. बघा, हे अशा पद्धतीने आपण जाडसर वाटून घ्यायचे, कारण ओले दाणे असल्यामुळे हे असे वाटण आहे ना अशाच पद्धतीने वाटलं जातं. हे मी आता इथे पॅन ठेवले. पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकले. तेल तुमच्या आवडीनुसार टाका. आपलं तेल गरम झाले त्यामध्ये आपण जिरे मोहरी टाकू आपण अर्धा चमचा. आता आपले जिरे मोहरी छान परतले, आपण त्यामध्ये आहे ना कांदा टाकू. हे बघा, आता आपला कांदा परतलाय. आपण आहे ना लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा टाकू. हे ठेचा पण तुमच्या आवडीनुसार टाकायचं, कारण आहे ना लसूण जास्त टाकायचं, खूप छान लागते चवीला. आपण हे चांगलं तेलामध्ये परतून घेऊ आपण. बघा, आता आपला छान मसाला परतलाय. आता आपण आता यामध्ये आहे ना हे आपण थोडीशी हळद टाकू. हे बघा, आणि चवीनुसार मीठ टाकू. ठेचामध्ये मीठ असल्यामुळे मीठ थोडं कमीच टाकू आपण. हे परत एकदा परतून घेऊ आणि आपण आता याच्यामध्ये 1 गिलास पाणी सोडू. आता आता पाणी आपण उकळी आली ना मग आपण जे वाटण वाटून घेतले ना यामध्ये सोडून आपण उकळून घेऊ. मग बघा, आता आपली भाजी किती छान उकळली. आपण एक 5 मिनिटं उकळून घेऊ, कारण आपली हिरवी मिरचीचा मसाला छान उकळला जातो. आणि तुम्हाला सांगते, आता सध्या गावाकडे हिरवे मूग आलेले शेतामध्ये, खूप छान लागते चव त्या मुगाची. एकदा नक्की करून बघा, नंतर हे शेंगा मिळत नाहीये. आता सीझन चालू आहे शेंगांचं, मार्केटमध्ये पण खूप शेंगा येतात आणि गावाकडे पण तुम्ही घेऊन या. मस्त बनवा अशा पद्धतीने ही मुगाची भाजी. आणि हे बघा, ह्याचं वाटण आहे ना हे अशा पद्धतीने मस्त वाटून घ्यायचं जाडसर. आता आपलं पाणी उकळलेलं आहे, आपण आता त्यामध्ये सोडू. आता बघा आता मी यामध्ये सोडलेले आहे. आपण आता ह्याला कमी गॅसवर आहे ना 5 ते 7 मिनिटं चांगलं ह्याला उकळून घेऊ आपण आता. बघा आता आपली भाजी किती छान उकळली आहे. हे बघा झाले आपले 5 ते 7 मिनिटं. आपण आता हिला काढून घेऊ. वाव, बघा किती छान बनवली मी भाजी. हे आहे ठेचा, पोळी आणि ही आपली मुगाच्या ओल्या दाण्याची भाजी. हिला भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. गावाकडचे लोक तर नेहमीच बनवतात शेंगा आल्या ना, खूप छान लागते चवीला. तुम्ही नक्की एकदा अशा पद्धतीने बनवून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी बनवलेली पद्धत तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.